नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्तपैकी तिळाच्या वड्या बनवून दाखवणार आहे. तिळाच्या वड्यासाठी मी हे दोन वाटी तीळ घेतलेले, हे दोन वाटी, हे दोन वाटी गूळ आणि हे दोन वाटी तीळ घेतलेले. जेवढं तीळ आहे तेवढंच गूळ घेतलेलं आहे. परत ड्रायफ्रूटची पावडर ही साखर घालून बारीक केलेली. परत हे ड्रायफ्रूट आहे आणि ही वेलची आहे आणि हे ड्रायफ्रूट आहे आणि थोडंसं आपणाला तूप लागेल. ते आता मी हे मस्तपैकी लाल होईपर्यंत भाजून घेते. कढई गरम करायला ठेवलेली आहे. तीळ बघा आता चट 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 असे वाजायला लागलेले आहेत आणि थोडासा ह्याचा कलर बी बदलायला लागलेला आहे. आपण कलर बदलेपर्यंत त्याला हलवलेला आहे, त्यामुळे बघा हे कलर छानपैकी आता लालसर होण्याला लागलेला आहे. कलर लालसर थोडंसं जादा बी नाही, मग ते खालून जळायला लागतात. खालून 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 असं जळून द्यायचं नाही. एकदम मस्तपैकी खरपूस झाल्यानंतर हे आता आपण एकसारखं हलवायचं, जरा सुद्धा हलवण्यात सुद्धा एक प्रश्न नाही, तर एक भाजून निघतील आणि एक तसेच राहतील. हे बघा मस्तपैकी लालसर झालेले आहे. आता मी हे गॅस बंद कर केलेलं आहे. आता मी हे काढून घेत आहे. काढून घेतल्यानंतर पुढची प्रोसिजर मी आपल्याला दाखवत आहे. गॅस पेटवलेला आहे मी. आता त्यामध्ये मी एक एक चमचा भरून तूप घालत आहे. हे गावरान तूप आहे. ते तूप एकदम मस्तपैकी वितळलेलं आहे. आता मी हे दोन वाट्या गूळ घेतलेलं ह्यामध्ये मस्तपैकी वितळून घेणार आहे. हे वेलची पूड मी एक चमचा घेतलेली याच्यामध्ये घालत आहे. हे ड्रायफ्रूटची पावडर मी करून घेतलेली ते पण घालत आहे. हे सगळं मिक्स झाल्यानंतर याची मस्तपैकी जी चिक्की मस्तपैकी होत असते ते आपल्याला मस्तपैकी करून घ्यायचं आहे. पूर्ण शिजेपर्यंत गूळ आपल्याला हे हलवून हलवत राहायचं. हलवलं नाही तर काळं पडून जातं आणि चिकट कडेला. हे आपल्या करण्यालायक कसं झालं ते आपण आता बघूया. ही ह्याच्यामध्ये चिक्की घालायची आणि हे चिक्की घातल्यानंतर हे आपण काढून बघायचं हे घट्ट झालंय का. हे बघा मस्तपैकी हे घट्ट झालेलं आहे. हे घट्ट झालेलं आहे म्हणजे आपल्याला हे आता आपण त्यामध्ये तीळ घालून आपली पुढची प्रोसिजर करू शकतो. हे बघा हे घट्ट झालेलं आहे मस्तपैकी, हे का कडक व्हायला लागलेलं आहे का, आवाज येतोय. आता हे पुढची प्रोसिजर आपण आता ह्याची सुरू करूया.
हे तीळ आता आपण ह्याच्यात घालायचं. हे बघा माझं किती मस्त झालेलं आहे. आता मी हे सगळं काढून घेत आहे. ह्याच्या मी पातळ पातळ एकदम पातळ पातळ असे वड्या बनवणार आहे. खायला पण एकदम छान लागत असते. लहान मुले, म्हातारी माणसं सग कोणीही हे आपण खाऊ शकतो. हे आता मी खाली काढून माझ्या पॉलिथिनच्या कागदावर घेत आहे आणि आपणास नंतर गॅस बंद करून ठेवायचं. म्हणजे हे आता कडक व्हायला लागले, गॅस बंद करते मी. हे काढून हे कागदावर पसरल्यानंतर आपल्याला चांगलं मस्तपैकी ह्याच्या पापड्या करता येतात. म्हणून मी हे वेगळ्या प्रकारे आपला दाखवते. आपल्याला एकदम इझी करण्यास जावं अशी मी प्रोसिजर आपणास दाखवते. हे आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण पसरून घेऊ शकतो आणि पातळ पातळ एकदम पापड्या ह्याच्या करू शकतो. पापड्या म्हणजे तिळाच्या वड्या एकदम छान होतात बघा. अशा केल्यानंतर आपल्या हे बेलनला बी काही चिटकत नाही. हे बघा किती छान व्हायला लागलेले आहे. ह्याचा आता वड्या आपण पाच मिनिटांनी थंड झाल्यानंतर ह्याच्या आपण वड्या पाडूया. एक नंबर होतील बघा ह्याच्या वड्या किती छान झाले बघा. आता मी हे थोडं गरमच असताना हे वड्याचा आकार ह्याला देऊन ठेवते, म्हणजे आपल्याला सुरसुर अशा वड्या कापता येतील. तूप थोडंच घातले पण एकदम छान वास तुपाचा येतोय. अजून थोडं गरमच आहे त्यामुळे ते वड्या चिटकायला लागल्यात. अजून थंड झालं ना की छान वड्या हे ज्या काढायला येतील आपल्याला. अजून हे गरम आहे त्यामुळे वड्या करता येत नाहीत. मी हे सेट होण्यासाठी आता ठेवते. थंड झाल्यानंतर वड्या दाखवते आपणास कापले.
मी मस्तपैकी तिळाच्या वड्या बनवल्या आहेत. एकदम एकदम मस्त, म्हणजे एकदम खरपूस आणि एकदम मौसूद अशा बनवलेल्या आहेत. तुम्ही एकदा हे वड्या नक्की करून पहा आणि एकदम कमी वेळामध्ये मी हे वड्या बनवलेले आहेत. तुम्ही नक्की करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बघितलं लाईक करा. तुम्ही बघून नसते जाऊ नका, बघून लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेसिपी माझ्याकडून आपणास बघायला भेटतील आणि मी करीन. Thank you.